आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूर शहर मध्यसाठी प्रमोद गायकवाड इच्छुक. सोलापूर शहर मध्यच्या काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे या खासदार झाल्याने आता त्यांच्या मतदारसंघावर अनेकांचा डोळा आहे. मागील पंधरा वर्षे प्रणिती शिंदे आमदार असल्याने कोणाचीही डाळ शिजली नाही, परंतु आता त्या खासदार झाल्याने अनेक जणांना आमदारकीची स्वप्न पडू लागली आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनेही या मतदारसंघावर आपला दावा केला आहे. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला एक लाखाचे मताधिक्य देण्याचा ढगात गोळ्या मारणाऱ्या शिवसेनेच्या एका नेत्याला ही आमदारकीचे स्वप्न पडत आहेत. आता तर सोलापुरातील एक आंबेडकरी समाजातील नेत्याने शहर मध्य मतदारसंघावर आपला दावा केला आहे. तो नेता म्हणजे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड होय. प्रमोद गायकवाड यांचा स्वतःचा पी जी हा पक्ष आहे, पण ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. काँग्रेसच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे यांच्या विजयामध्ये त्यांचाही वाटा पाहायला मिळतो. अनेक जण शहर मध्य या मतदारसंघावर आपला हक्क सांगत आहेत. त्यामध्ये प्रमोद गायकवाड यांनीही आपला दावा केला आहे.
नुकत्याच महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या ज्या निवडणुका लागल्या, निवडणुका लागल्याच्या माध्यमातून चारपैकी जे निकाल लागल्या, राष्ट्रवादी पक्षाचे दहापैकी आठ खासदार निवडून आले. या संपूर्ण खासदारांना आणि राष्ट्रवादीचे पवार गटाचे जे कॅबिनेट प्रदेशाध्यक्ष, अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष संपूर्ण अहमदनगर येथे मीटिंग मेळावा बोलवण्यात आला. त्या मेळाव्यामध्ये संपूर्ण निवडून आलेल्या खासदारांचा फार मोठा सत्कार समारंभ झाला. शेवटचं शेवटचं भाषण आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेबांनी संपूर्ण आभार मानून त्यांनी ताबडतोब सगळ्या कार्यकर्त्यांना आदेश दिला की तुम्ही हे मेळावा झाल्यानंतर ताबडतोब आपापल्या मतदारसंघामध्ये जाऊन राष्ट्रवादीच्या पक्षाच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला तयारीला लागा अशा प्रकारचा आदेश दिला. त्यानिमित्तानं मी आज दोनशे एकोणपन्नास शहर मध्य विधानसभा मतदारच्या माध्यमातून मी इच्छुक आहे आणि इच्छुकाच्या माध्यमातून माझ्या माझे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याला एकत्र बोलवून त्यांचा राय मसला घेण्यासाठी आज फार मोठी महत्त्वाची बैठक मी आता बोलवलेली आहे.